नमस्कार भक्तांनो, आज सर्वजण आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी, धन, वैभव, सौख्य सर्वांनाच हवं असतं. पण हे सगळं देणारी देवी कोण? ती म्हणजे श्री महालक्ष्मी. म्हणूनच आज आपण बघणार आहोत महालक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी 11 अचूक उपाय, मंत्र आणि एक प्रेरणादायक कथा. देवी महालक्ष्मी कोण आहे? देवी महालक्ष्मी म्हणजे केवळ संपत्ती नव्हे, तर तिच्या सानिध्यात भक्ती येते, शांती नांदते, कुटुंबात सुसंवाद वाढतो, आजार दूर होतात आणि सर्व पातळ्यांवर स्थैर्य प्राप्त होते. म्हणून लक्ष्मी प्राप्ती म्हणजे केवळ पैसे मिळवणे नाही, तर संपूर्ण जीवनातील पूर्णता प्राप्त करणे आहे. लक्ष्मी देवी प्रसन्न होण्यासाठी 11 प्रभावी उपाय आहेत. पहिला उपाय हा स्वच्छता आहे. लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. घर, देवघर आणि अंगण नेहमी स्वच्छ ठेवावे. संध्याकाळी दरवाजाशी रांगोळी आणि तुपाचा दिवा लावावा. दुसरा उपाय हा शुक्रवाराचा व्रत आहे. प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी पूजन करा. खिरीचा नैवेद्य दाखवा. केशर असलेला पाण्याचा कलश ठेवून पूजा करावी. त्यासोबत तिसरा उपाय म्हणजे कमळाचं फूल. कमळ हे लक्ष्मीचं अत्यंत प्रिय फूल आहे. तिच्या चरणी ताजं कमळ अर्पण केल्यास ती प्रसन्न होते. चौथा उपाय हा कुबेर यंत्र व श्रीयंत्र याचा आहे. घरात श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र स्थापन करून मंत्रजापासह त्याची पूजा करावी. पाचवा उपाय अन्नदान आणि वस्त्रदान. प्रत्येक शुक्रवारी गरिबांना अन्न, साखर, तांदूळ, वस्त्रांचं दान करा. ब्राह्मण, स्त्री, गाई आणि बालकांना दिलेले दान हे खूप फलदायी ठरलेलं आहे. सहावा उपाय हा तुळशीची पूजा करा. तुळशीचं लक्ष्मीचं निवासस्थान तुळशी आहे. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावून तिची पूजा करावी. सातवा उपाय म्हणजे घरात झगमगाट ठेवावा. दररोज घरात दिवे लावा. संध्याकाळी अंधार झाल्यावर घरात लक्ष्मी कधीही टिकत नाही, त्यामुळे नेहमी घरात दिवे लावावे. त्यासोबत आठवा उपाय हा सकाळच्या स्नानाचा नियम आहे. सकाळी लवकर उठून गुलाब पाणी किंवा केशर पाण्याने स्नान करा. हा शुद्धतेचा व सौंदर्याचा मार्ग आहे. नववा उपाय हा वाणी शुद्ध ठेवा, पवित्र वाणी ठेवा. वाईट बोलणे, भांडण, राग हे लक्ष्मीला दूर करतात. त्यासोबतच दहावा उपाय म्हणजे दिवाळी, कोजागिरी, अक्षय तृतीया हे तिचे विशेष दिवस आहेत. त्या दिवशी विशेष पूजन, दीपदान आणि मंत्र जप करा. 11 उपाय हा श्रीचं जप करा. दररोज सकाळ संध्याकाळ 11 वेळा तरी ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा.
त्यासोबतच काही महत्त्वाचे मंत्र देखील आहेत. लक्ष्मी बीज मंत्र म्हणजेच ओम श्री महालक्ष्मी नमः. दुसरे मंत्र श्री सुक्त म्हणजेच वेदातील सर्वात प्रभावी स्रोत आहे, जे की हिरण्यवर्णा हिरणी सुवर्ण रजस्त्रजामः या मंत्र. त्यासोबत तिसरे मंत्र म्हणजे कुबेर मंत्र. ओम यक्षाय कुबेराय वैष्णवाय धनधान्यधिपते धनधान्य समृद्धे मे देही दापय स्वाहा. हे मंत्र मंत्रशुद्धतेने भावपूर्ण मनाने दिवासमोर बसून जपली तर निश्चित लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते. आणि दरिद्रता ही आपण पाहूया. एकदा देवी लक्ष्मी आणि दरिद्रता दोघी पृथ्वीवर फिरत होत्या. एका घरात लक्ष्मी गेली जिथे स्वच्छता, प्रेम, भक्ती, दान, नम्रता होती, लोक शांत होते, तिथे लक्ष्मी स्थिर झाली. दुसऱ्या घरात दरिद्रता गेली. तिचे कर्ज, भांडण, वाईट बोलणं, स्वच्छतेचा अभाव आणि लोभ होता. दरिद्रता म्हणाली, हीच माझं घर. तुमच्या घरात कोण राहावं याचा निर्णय तुमचं वर्तन, स्वभाव आणि शुद्धता यावर अवलंबून आहे. त्यामुळे जर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती करायची असेल तर पहाटे लवकर उठून देवीचे स्मरण करा. 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणत दिवा लावा. सकाळ संध्याकाळी देवघरात कापूर लावा. तुळशीला पाणी घाला, तिला नामस्मरण करा. दररोज श्रीसूक्त आणि लक्ष्मी अष्टोत्तर नमावली म्हणा. एखादं काम सुरू करताना देवीचं नाव घ्या. विशेष दिवस आणि त्यांचे काही महत्त्व देखील आहेत, जसे की शुक्रवार हा लक्ष्मीपूजन आणि खिरीचा नैवेद्याचा आहे. कोजागिरी पौर्णिमा ही जागरण आणि मंत्रजप करण्यासाठी आहे. दिवाळीचे महत्त्व हे मातीचे दिवे आणि महालक्ष्मी पूजन करण्यासाठी आहे. अक्षय तृतीया हे दान पुण्य सोने खरेदी करण्यासाठी आहे. त्यासोबतच गुरुपौर्णिमा ब्राह्मण पूजन आणि शांती मंत्रासाठी आहे. मित्रांनो, लक्ष्मी देवी धन देईलच, पण त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे ती शांती, प्रेम, समाधान आणि सौख्य घेऊन येईल. म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी केवळ पूजा नव्हे तर स्वभावात नम्रता, वर्तनात भक्ती आणि कृतीत सेवा असावी. मन शुद्ध, घर स्वच्छ आणि भावदेवतेसाठी हाच खरा लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.